नांदेड एज्युकेशन सोसायटीच्या सायन्स महाविद्यालयामध्ये आज पदवी वितरण समारंभ पार पडला. या सोहळ्यासाठी जिल्ह्याचे जिल्हाधिकारी डॉ.अभिजीत राऊत तसेच संचालक परीक्षा व मूल्यमापन मंडळ स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ नांदेडचे डॉ. DM Netke sir, Nanded education सोसायटीचे अध्यक्ष तथा माजी खासदार डॉ. व्यंकटेश काब्दे, सचिव श्यामल पत्की यासह कॉलेजचे प्राचार्य डॉ. DU Gavai, उपप्राचार्य डॉ. लक्ष्मण शिंदे, डॉक्टर सौ AR Shukla madam यांच्यासह पीपल्स महाविद्यालयाचे प्राचार्य RM Jadhav sir यांच्यासह प्राध्यापक व मोठ्या प्रमाणात विद्यार्थ्यांची उपस्थिती दिसून येत होती.
स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ नांदेड आणि सायन्स महाविद्यालय नांदेड यांच्या संयुक्त विद्यमाने पदवी वितरणाचा कार्यक्रम सायन्स महाविद्यालयामध्ये घेण्यात आला. या कार्यक्रमाची तरतूद नवीन विद्यापीठ कायदा 2016नुसार जे एकरूप परिनियम तयार करण्यात आले, त्या अनुषंगानं हा कार्यक्रम घेण्यात आला. खूप सुंदर असा हा कार्यक्रम घेण्यात आला. विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देण्यासाठी या ठिकाणी सेल्फी पॉईंटसुद्धा करण्यात आले होते आणि विद्यार्थ्यांमध्ये खूप मोठ्या प्रमाणात उत्साह होता. पदवी देत असताना किंवा पदवी प्राप्त करत असताना विद्यार्थ्याला जी दिशा द्यायला पाहिजे, त्या माणूस म्हणून घडवण्याचा जे कार्य आहे ते या महाविद्यालयाने केलेलं आहे आणि विद्यार्थी या महाविद्यालयाचं नावलौकिक निर्माण करतील आणि उंची वाढवतील. या महाविद्यालयाला स्वामी रामानंद तीर्थ, पूज्य स्वामी रामानंद तीर्थाची परंपरा आहे आणि त्यांचं भान ठेवून हे विद्यार्थी पुढील आयुष्य जगतील आणि समाजासाठी योगदान देतील ही अपेक्षा व्यक्त करतो आणि त्यांना पुढील भावी आयुष्यासाठी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
कॉलेजमध्ये पदवी वितरण समारंभ आयोजित केला होता. या कार्यक्रमासाठी आपल्या जिल्ह्याचे सन्माननीय जिल्हाधिकारी आदरणीय अभिजीत राऊत साहेब हे कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. तसेच या कार्यक्रमासाठी कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून आमच्या संस्थेचे सन्माननीय अध्यक्ष डॉक्टर व्यंकटेश काब्दे सर हे उपस्थित होते. त्यानंतर दुसरे प्रमुख पाहुणे आपल्या स्वामी रामानंद विद्यापीठाचे Director Examination and Evaluation Doctor D. M. Netke sir हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते आणि सर्व कॉलेजचे प्राध्यापक, प्राध्यापिका, विद्यार्थी सर्व मोठ्या संख्येने या कार्यक्रमासाठी उपस्थित होते. या कार्यक्रमामध्ये 170 विद्यार्थ्यांना पदवीचं वितरण केलेलं आहे आणि खूप चांगल्या प्रकारे हा कार्यक्रम इथं पार पडल्याबद्दल मी सर्व प्राध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी आणि सर्व विद्यार्थ्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद.